अकरावा अवतार बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा, प्रकरण 4, जयंतीची हकीकत. झुंजार हसला आणि त्याने काटा चमचा उचलून पुढ्यातील गरमागरम खाद्यपदार्थांचा समाचार घेण्यास सुरुवात केली. नंतर तो म्हणाला, नेताजी, तू अस्वस्थ झाल्याची कल्पनाही मी करू शकत नाही. नेताजीच्या कपाळावर अधिक आठ्या पसरल्या. तो म्हणाला, मालक, त्यांनी आपणाकडे पाठ फिरवून पळ काढला असेल काय? त्यांना या ठिकाणी अचानक उकाडा भासू लागला असे मला वाटते. झुंजार हसून म्हणाला, कदाचित मी खिशातून पिस्तूल काढणार हे त्यांनी पाहिले असेल. नेताजीने तर्क करण्याचा प्रयत्न केला. त्याचे डोळे उघडे होते, त्यामुळे त्यांना ते दिसलेही असेल. मान हलवीत झुंजार म्हणाला, आम्हाला त्यांचे बोलणे ऐकवून आणि आम्ही काही बोलण्यापूर्वी ते पळ काढतात याचा अर्थ काय? नेताजीने रागाने विचारले. मला वाटते त्यांनी आपणाला अतिशय सभ्यतेने त्यांच्या कामात ढवळाढवळ न करण्याचा इशारा दिला आहे. झुंजार हसून म्हणाला, मी तर ते काम इतक्या सफाईने केलेले पूर्वी कधीही पाहिले नव्हते. ते खात्रीने डिटेक्टिव्ह कादंबऱ्या वाचीत असावेत. तू आता काही न बोलता प्रथम तुझ्या पुढ्यात जे वाढले ते संपविण्याचा प्रयत्न कर. खाताना बोललास तर घशात हाड अडकण्याचा दाट संभव आहे. त्या चौघांच्या ताकदीपेक्षा झुंजारची ही सूचना नेताजीला महत्त्वाची वाटली आणि त्याने पुढ्यातील खाद्यपदार्थांकडे लक्ष वळविले. झुंजारला ते आवडले नव्हते. त्याने कसेबसे चार घास खाल्ले आणि सिगारेट पेटवली. नेताजीला पोट भरायला काहीही असले तरी चालत होते. तो इतक्या भराभर खात होता की त्याला आपण पोटात काय रिचवीत आहोत हेही समजत नसावे. शेवटी त्याचा तो कार्यक्रम संपला आणि झुंजारने समाधानाचा सुस्कारा सोडीत आपली खुर्ची मागे सरकाविली आणि तो उभा राहिला. आपण आता फिरायला जाऊया, झुंजार म्हणाला. नेताजी ओठांवरून जीभ फिरवून म्हणाला, मला काही प्यायला मिळाले असते तर बरे झाले असते. ते आपण नंतर पाहू. सध्या तू पोटभर पाणी पिऊन तुझी तहान भागव, झुंजार म्हणाला.
मला आजूबाजूच्या जागेची पाहणी करावयाची आहे व ते काम जास्त काळोख पडण्यापूर्वी उरकायला हवे. ते बाहेर गेले तेव्हा त्यांना ते भोजन करणारे चौघे किंवा निष्कारण मूर्खपणा करणारा तो पिंगट केसांचा आडदांड दिसला नव्हता. काही स्थानिक माणसे उपहारगृहात बसून चहा भजी खात होती. झुंजारने त्यांच्यावरून फक्त वरवर नजर फिरवली. त्याला तेथे मल्हारराव दिसला नाही किंवा त्याच्या साहसी वृत्तीला उत्तेजित करणारे काही आढळले नाही. त्याने प्रथम रस्त्यावर उभी असलेली मोटार सुरू करून ती त्या हॉटेलच्या बाजूला असलेल्या गॅरेजकडे नेली. ती जागा मोटारी ठेवण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आली नव्हती व झुंजारच्या मौल्यवान व मोठ्या आकाराच्या मोटारीची तेथे चांगली सोय होणार नव्हती. त्यातून एक मोठी करड्या रंगाची लॉरी एका बाजूला उभी करण्यात आली होती. त्यामुळे झुंजारला उरलेल्या जागेतून आपली मोटार आत घुसविण्यात बरेच कौशल्य खर्ची घालावे लागले होते व बऱ्याच शिव्या हासडाव्या लागल्या होत्या. त्यानंतर तो रस्त्यावर उभ्या असलेल्या नेताजीजवळ गेला आणि म्हणाला, चल आपण नदीकाठावर जाऊ. यावेळी आपणाला ओझोन नावाच्या हवेत श्वासोश्वास करता येईल व ते तुझ्या प्रकृतीच्या दृष्टीने इष्ट ठरेल. थोडे पुढे गेल्यानंतर त्यांना नदीचे पात्र बरेच रुंदावलेले दिसले. त्या ठिकाणी आलेल्या मचव्यावरून नदीचे पात्र बरेच खोल असावे हे स्पष्ट होत होते. त्या ठिकाणी एक चमत्कारिक आकाराचे जहाजही नांगरलेले होते. ते नदीतील वाळू काढण्याचे काम करणारे ड्रेझर असावे असे दिसत होते. नदीच्या काठाने जाणारा एक मोठा रस्ताही होता. झुंजारला त्याही रस्त्याने त्या गावी येता आले असते. पण तेवढ्यानेच त्याला त्या रस्त्याचा छडा लावण्यास काही आधार सापडला नव्हता. तो एका मोठ्या दगडावर बसला आणि वाढत्या अंधारामुळे हळूहळू अस्पष्ट होणाऱ्या नदीच्या पात्राकडे पाहत व सिगारेट ओढीत आतापर्यंत मिळालेल्या तुटपुंज्या माहितीची जुळवाजुळव करू लागला. तेथे एक तरुणी होती. ती वेडसर किंवा भलत्याच कल्पना करणारी स्वप्नाळू दिसत नव्हती आणि तिने रात्रीच्या वेळी काही चमत्कारिक गोष्टी पाहिल्या होत्या.
त्या हॉटेलचा मालक अतिशय घाबरला होता यात शंका नव्हती. त्या ठिकाणी येत असताना सार्वजनिक रस्ता हा आपल्या बापाच्या मालकीचा आहे असे मानणारा पिंगट केसांचा माणूस भेटला आणि त्याचा त्या रस्त्याशी काही संबंध असावा असे दिसत होते. त्याशिवाय ते चौघे उठावशीर होते. या सर्वांची सांगड घालण्याचा तो प्रयत्न करीत होता, पण त्या जुळणीने त्याचे समाधान होत नव्हते. नेताजीजवळ तर्क करायला काही आधारच नव्हता. पण तरीही तो अनेक गोष्टींबद्दल खूप विचार करीत होता. पण काही वेळाने त्याचे डोके दुखू लागले व त्याने विचार करण्याचा नाद सोडून डुलक्या घेण्यास सुरुवात केली. ते जेव्हा हॉटेलकडे परतले तेव्हा बरीच रात्र झाली होती आणि मल्हारराव हॉटेल बंद करण्याच्या गडबडीत होता. त्याने झुंजारला पाहून नम्रतापूर्वक नमस्कार केला व त्यावेळी गॅरेजमधील बरीच जागा अडविणाऱ्या लॉरीची झुंजारला आठवण झाली. त्याने तो विषय काढून विचारले, तुम्हाला ती बाजूला हटविणे शक्य आहे काय? मी येथे आणखी 2-3 दिवस राहण्याचा विचार करीत आहे. त्या लॉरीमुळे मला माझी मोटार आत ठेवण्यास किंवा बाहेर काढण्यास बरीच अडचण भासेल. साहेब, ज्याने माझ्याकडून कर्ज घेऊन पुन्हा आपले तोंड मला कधीच दाखविले नाही अशा माणसाची ती लॉरी आहे, मल्हारराव म्हणाला. तिच्या यंत्रात काही बिघाड झाल्यामुळे ती चालत नाही आणि खूप जड असल्यामुळे ती लोटणेही शक्य नाही. तिच्या दुरुस्तीसाठी खर्च करण्याचा माझा विचार नाही आणि मी ती आहे त्या अवस्थेतच विकण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे तुम्हाला त्रास होणार हे मला मान्य आहे, पण जर तुम्ही मला त्याबाबत सांभाळून घेतले तर मी तुमचा फार ऋणी होईन. झुंजार जेव्हा वरच्या मजल्यावरील आपल्या खोलीकडे गेला तेव्हा त्या रात्री आपणाला विशेष झोप मिळण्याचा संभव नाही हे त्याला समजत होते, पण त्याला त्याबद्दल मुळीच चिंता वाटत नव्हती. त्याने यापूर्वीही झोपेशिवाय अनेक रात्री घालविल्या होत्या आणि तरीही त्याच्या प्रकृतीवर काही अनिष्ट परिणाम झाला नव्हता. तो अधूनमधून डुलक्या काढून त्या झोपेची भरपाई करू शकत होता. तो आपल्या खोलीत बसला आणि जयंतीकडून जर अधिक काही माहिती मिळाली असती तर बरे झाले असते असा एक विचार त्याच्या मनात आला आणि जणू काय तो विचार लागलीच तिला समजला अशा प्रकारे ती काही क्षणांतच तेथे आली. बहुतेक प्रत्येक स्त्री काही विशिष्ट पार्श्वभूमीवर अतिशय सुंदर दिसते. पण जयंती कर्नाळकर अशी होती की ती कोणत्याही ठिकाणी आणि कोणत्याही अवस्थेत सुंदर दिसली असती. तिच्या घाबरलेल्या काकाशिवाय तिच्याबरोबर अनेक गोष्टी बोलणे झुंजारला मनःपूर्वक आवडले असते. पण तिच्याकडे पाहून तिचे त्याच्यावर प्रेम जडणार नाही अशी त्याला आशा वाटली. संकटात सापडलेल्या तरुणीच्या सहाय्यास धावून जाताना अनेकदा या धोक्यामुळे तो भलताच पेचात अडकला होता. मला तुमची भेट घेणे भागच होते. तिने पाठीमागले दार बंद करून हलक्या आवाजात बोलण्यास सुरुवात केली. ते पत्र इतक्या मूर्खपणे लिहिले होते की त्याकडे तुम्ही लक्ष द्याल असे मला मुळीच वाटले नव्हते. तुम्ही खरोखरच झुंजार आहात ना? पोलिसांची त्याबद्दल खात्री झाली आहे. तेव्हा मीच झुंजार असणार असे मला वाटते, तो गंभीर स्वरात म्हणाला. त्याने तिला बसावयास सांगितले. तिने लाजून मोहक हास्य केले होते. आता मला हा काय प्रकार आहे ते बरोबर सांगा, तो म्हणाला. मला माहीत नाही, तीच तर पंचाईत आहे, ती हताश स्वरात म्हणाली. म्हणून तर मी तुम्हाला ते पत्र लिहिले. येथे काहीतरी घाणेरडा प्रकार चालू आहे असे काका जरी तसे कबूल करीत नसले तरी ते अतिशय घाबरले आहेत. हा काय प्रकार आहे ते सांगा अशी मी अनेकदा त्यांची विनवणी केली. पण तसा भास होत आहे असे म्हणून मला ते गप्प बसवितात. पण मला भास होत नसून ते सत्य आहे हे मला माहीत आहे. त्यानंतर झुंजारने प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. ते केवळ तिच्यावरच सोपवून भागायचे नाही हे त्याने ओळखले होते. तो पिंगट केसांचा माणूस यापूर्वीही तेथे आला होता आणि दुसऱ्या खेपेला जी दोन माणसे त्याच्याबरोबर आली होती ती मुळीच चांगली नव्हती हे तिने केलेल्या त्यांच्या वर्णनावरून स्पष्ट झाले होते. प्रत्येक खेपेला तो मल्हाररावाची एकांतात गाठ घेत असे व त्या भेटीनंतर मल्हारराव अतिशय घाबरलेला दिसत असे. तिने दोन वेळा आपल्या काकाचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला होता, पण तशी काहीच भानगड नाही असे सांगून मल्हाररावाने त्यासंबंधी अधिक बोलण्यास स्पष्ट नकार दिला होता. पण त्या माणसाच्या दुसऱ्या भेटीनंतर मल्हाररावाने खटपट करून पिस्तुलाचा परवाना मिळविला होता हे तिला माहीत होते. कारण एकदा त्याच्या गैरहजेरीत त्यासंबंधी चौकशी करण्यासाठी पोलीस अधिकारी तेथे आले होते. काकांना काही कचाट्यात पकडून लुबाडण्यात येत असावे असे तुम्हाला वाटते काय? तिने विचारले. काही सांगता येत नाही, झुंजार म्हणाला. तुम्हाला रात्रीच्या वेळी काही आवाज ऐकू येतात असे जे तुम्ही म्हटले होते त्याचे काय? काकांना पेचात पकडणारे रात्रीच्या वेळी त्यांची चिलखते साफ करतात की काय? ते आवाज. पण त्याबद्दल मी पत्रात जवळजवळ सर्वच माहिती दिली आहे. ती म्हणाली. ही जागा फार जुनी, 200हून अधिक वर्षांची आहे. त्यामुळे अनेक फळ्या पाय देताच करकरू लागतात. कधीकधी रात्रीच्या वेळी मी काही वाचीत बिछान्यावर पडले असताना मला ते आवाज ऐकू येतात आणि त्यावेळी काकासुद्धा झोपलेले असतात आणि आणखी कुणीही या जागेतून फिरत नसणार हे मला माहीत असते. पहिल्या खेपेला तर कुणी चोर आत शिरले असावेत असे मला वाटले होते. पण मी दोन वेळा खाली जाऊन पाहिले असताना मला कुणीच दिसले नव्हते. झुंजारने भुवया वर चढविल्या. चोर आले असावेत असे तुम्हाला वाटले आणि तरीसुद्धा त्यांना पाहण्यासाठी तुम्ही एकट्याच खाली गेला होता? त्याने विचारले. कारण मी भित्री नाही, ती सहज स्वरात म्हणाली. मला वाटते कुणी आपल्याला मागे येत आहे असे दिसताच मला वाटते कुणी आपल्या मागे येत आहे असे दिसताच बहुतेक चोर आपला जीव वाचविण्यासाठी पळ काढीत असतात. पण तो पिंगट केसांचा माणूस इथे येण्यापूर्वीच त्या गोष्टी आहेत. आणि ते आवाज केव्हापासून ऐकू येऊ लागले आहेत? जवळजवळ मी येथे राहावयास आल्यापासून, ती म्हणाली. आणि नंतर घरघरण्याचा आवाज होतो. अगदी जवळून एखादी आगगाडी जावी त्याप्रमाणे तो आवाज असतो. पण इथून रेल्वे लाईन तर 5 मैलांपेक्षाही जास्त दूर आहे. नंतर तिने त्याच्याकडे टक लावून पाहत विचारले, तुमचा भुताटकीवर विश्वास नाही ना? मी अद्याप भूत पाहिलेले नाही, झुंजार शांतपणे म्हणाला. निदान सुटाबुटात असणारे पिंगट केसांचे भूत तरी मला आतापर्यंत दिसलेले नाही. झुंजारने दुसरी सिगारेट पेटवली व तो विचार करीत त्या खोलीत फेऱ्या मारू लागला. त्याला वाटेल ते वाह्यात भरकटणाऱ्या आणि नसेल ते पदरचे तिखट मीठ लावून सांगणाऱ्या अनेक स्त्रिया आतापर्यंत भेटल्या होत्या. पण तशी तरुणी त्याने पाहिली नव्हती की जी केवळ कल्पनेच्या भीतीमुळे घाबरत होती, पण त्याबरोबरच एकटीच चोरांचा शोध करीत होती. शिवाय काही गोष्टी त्याने स्वतःही पाहिल्या होत्या. नेताजीचा आवाज आणि चेहरा पाहून तो हॉटेल मालक इतका घाबरला होता की तो त्यावेळी बेशुद्ध पडणार असे दिसले होते. त्यावेळी त्या गोष्टीमुळे झुंजार बुचकळ्यात पडला होता. पण आता त्याच्या लक्षात आले होते की ज्याची पिंगट केसांच्या माणसाबरोबर धमकीबाज मुलाखत झाली असेल, अशा माणसाची जर कुणी अनोळखी आणि खडबडीत चेहऱ्याचा माणूस एखाद्या गुंडाप्रमाणे काही भरकटू लागला तर तशी अवस्था होणे शक्य होते. मल्हाररावाला कुणीतरी घाबरवीत होते यात शंका नव्हती. पण त्याला पेचात पकडून लुबाडण्याचा तो प्रयत्न असावा असे म्हणणे मात्र बरोबर जुळून दिसत नव्हते. एका खेडेगावातील छोट्या उपहारगृहाच्या मालकाला लुबाडण्यासाठी इतकी मेहनत करण्याची आणि इतकी खबरदारी बाळगण्याची आवश्यकता नव्हती. ते चौघे शिलेदार कोण? झुंजारने विचारले. शिलेदार? तिने क्षणभर बुचकळ्यात पडून विचारले. म्हणजे तुम्ही येथे जेवायला येणाऱ्या त्या चौघांबद्दल विचारता? मी आले त्यापूर्वीही ते येथे होते. माझ्या काकांची व त्यांची चांगली मैत्री दिसते. ते रोज रात्री नदीत मासे पकडण्यासाठी, मासे धरण्यासाठी जातात. या नदीत मासे चांगले मिळतात. त्यानंतर संध्याकाळी भोजनाची वेळ होईपर्यंत ते कधीच दृष्टीस पडत नाहीत. झुंजारला तिच्याकडून त्या चौघांची नावे समजली.
त्यांच्यातील लठ्ठ माणसाचे नाव मेजर पाटेकर असे होते. दुसऱ्या धिप्पाड आणि काळ्या केसांच्या माणसाचे नाव मुसळे होते. पांढऱ्या मिशांचा व सोनेरी चष्मा लावणारा कॅप्टन धर्माजीराव आणि नेहमी टेबलाकडे पाहून बोलणाऱ्या सडपातळ व विरळ केसांच्या माणसाचे नाव वंडेकर होते. ते माझ्याशी नेहमीच चांगल्या प्रकारे वागतात, ती म्हणाली. या तुझ्या बोलण्यावर मी विश्वास ठेवतो, झुंजार म्हणाला. मला वाटते ते चांगले सुसंस्कृत आहेत. त्यांच्या गप्पा गोष्टी जरा चमत्कारिक असतात, पण ते पक्के महाराष्ट्रीयन आहेत. पण त्या पिंगट केसांच्या माणसाचे काय झाले? तिला ते माहीत नव्हते. मल्हाररावाने ते अवजड धूळ महामेहनतीने आपल्या खाजगी ऑफिसात त्याला शुद्धीवर आणण्यासाठी नेले होते आणि तिच्यावर हॉटेलची व्यवस्था पाहण्याचे काम सोपविले होते. नंतर आपला पेशंट शुद्धीवर येऊन अगदी शांतपणे निघून गेला असे त्याने आपल्या पुतणीला कळविले होते. त्यावेळी मल्हारराव खुश झालेला दिसला होता, पण ते समजण्यासारखे होते. झुंजारराव हसला. तो म्हणाला, तुला माझी झुंजारराव हसला. तो म्हणाला, तुझा काका आता आमच्याबद्दल खूप डोके खाजवीत विचार करीत असणार. प्रथम आम्ही येथे आलो तेव्हा त्या पिंगट केसांच्या माणसाचे हस्तक आहोत अशा कल्पनेने काका घाबरला, पण नंतर जेव्हा मी त्या पिंगट्याच्या जबड्यावर दोन ठोसे मारले तेव्हा तुझ्या काकांच्या पूर्वीच्या सर्व कल्पना धुळीला मिळाल्या असणार. पण कदाचित त्यांना फसवून बेसावध करण्यासाठी ते आम्ही पूर्वी ठरवून नाटक केले असावे असेही त्यांना वाटण्याचा संभव आहे. ते मला सांगता येणार नाही, पण जर मला काही समजले तर ते मी तुम्हाला सांगेन, ती म्हणाली. तुमचे मेजर पाटेकरांबरोबर बोलणे झाले आहे? ते काय म्हणाले होते? ते फार चांगले गृहस्थ आहेत, झुंजार म्हणाला. आपणाला बदमाश आवडत नाहीत असे ते म्हणाले आणि कुणी बदमाशांनी त्यांच्या भानगडीत नाक खुपसण्याचा प्रयत्न केला तर ते काय करतील याचीही त्यांनी चांगली कल्पना करून दिली. त्यांनी तो सर्व खुलासा फार चांगल्या प्रकारे केला. मी जर सामान्य ठग असतो तर बहुधा माझ्यावर त्या वक्तव्याचा चांगला परिणाम झाला असता. झुंजार सिगारेटची राख झटकीत पुढे म्हणाला, पण तो माणूस मनाचा निर्मळ आहे. माझ्या बाबतीत मी तुझ्याशी याबाबतीत मी तुझ्याशी सहमत आहे. त्याचे जोडीदारही तसेच आहेत. फक्त त्यांची बोलण्याची पद्धत अशी आहे की त्यामुळे गुंतागुंत वाढते. पण ते जर इतके सज्जन आणि निरुपद्रवी आहेत तर ते त्या पिंगट्याचा आणि माझा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांची मदत का घेत नाहीत? त्याने काही क्षण कपाळावर आठ्या चढवून ते कोडे सोडविण्याचा प्रयत्न केला. नंतर तो खांदे झटकीत म्हणाला, मला वाटते त्याचे कारण आपण शोधून काढू. मी आता त्या चौघा शिलेदारांप्रमाणे झोपण्याचा कार्यक्रम दिवसाउजेडी करीन. या रात्रीला हजार डोळे आहेत आणि त्यातील दोन माझे असणार. तो तेथल्या आरामखुर्चीवर पाय पसरून बसला आणि क्षणार्धात त्याच्या चर्येवरील गुंतागुंतीच्या छटा आणि आठ्या नाहीशा होऊन तो प्रसन्न दिसू लागला. ती उभी राहून त्याच्याकडे पाहत होती. तिला त्याचे हास्य खूपच आवडले. पण जरी ती सुंदर होती तरी तिला त्यावेळी त्याला अधिक खुश करण्यासारखे काही सुंदर बोलावयास सुचले नाही. ती म्हणाली, तुम्ही माझ्यासाठी इतके कष्ट का करावेत तेच मला समजत नाही. त्यात काहीच कष्ट नाहीत, तो म्हणाला. आपणांतील बहुतेकांना जगण्यासाठी कष्ट करावे लागतात आणि या ठिकाणी काही काम करून मला माझे कमिशन मिळवता आले तर ते हवे आहे. मी काही केले तर ते मी तुला सांगेन आणि तूही मला नेहमी भेटून तुला माहिती मिळाली तर सांगत जा. त्याने त्वरेने त्या खोलीवरून नजर फिरवली व तो पुढे म्हणाला, जर मला काही विशेष कळवायचे असेल तर मी ते त्या पलीकडच्या कोपऱ्यात चटईखाली लिहून ठेवीन.
तुला काही लिहून कळवायचे झाले तर तूही तुझे टपाल त्याच ठिकाणी ठेव. अगदी तसेच तातडीचे आणि महत्त्वाचे असल्याखेरीज आपण एकमेकांबरोबर बोलायचे नाही. पण जयंती, यापुढे तू कसलीही चिंता करू नकोस. मी आणि नेताजी बदमाशांना वठणीवर आणण्याच्या कलेत पटाईत आहोत. जर कुणी कारस्थान शिजवीत असेल तर त्याला. झुंजारने आपले बोलणे अर्धवटच सोडले. त्याच्या मानेच्या पाठीमागचे केस फुरफुरत होते. तो बोलत असताना त्याला चमत्कारिक थरथरण्याचा भास झाला होता. नंतर ते थरथरणे जाणीव होण्याइतके वाढले. कोपऱ्यातील मोरीच्या धक्क्यावर ठेवलेल्या पाण्याच्या मडक्यावरील काचेचे झाकण थरथरत होते व आवाज करीत होते. जणू काय कुठेतरी दूर कोयनेच्या परिसरात भूकंपाचा सौम्य धक्का बसत होता. झुंजार अगदी स्तब्ध उभा राहून कानोसा घेत होता. नंतर त्याला भूगर्भात खोल चाकांची घरघर होत आहे असे वाटले. नंतर तो उभा होता त्याच्याबरोबर खालीच कुठेतरी ती चाके घोराचा आवाज करून थांबली असे त्याला वाटले. प्रकरण 4 येथे समाप्त. 11वा अवतार, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.